seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की मध्य भारताकडे WD येऊ लागले आहेत. एकापाठी एक WD उत्तर भारतामध्ये सक्रिय होत आहेत. बर्फवृष्टी होते, मैदानी भागात गारपीट होते. महाराष्ट्रावर या वातावरणाचा किती परिणाम होणार हे आपल्याला बघायचं आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये होणार, त्यामुळे या अंदाजाला महत्त्व आहे. आज 30 जानेवारी, जानेवारी महिना संपण्यात आलेला आहे आणि फेब्रुवारीमध्ये आपण जाणार आहोत. आपण लवकरच म्हणजे उद्या फेब्रुवारी संदर्भातील महिन्याचा अंदाजही देणार आहोत. आपण या ठिकाणी सविस्तर बघतो की धुक्याचा प्रभाव हा पंजाब, हरियाणा, दिल्ली NCR, Uttar Pradesh या ठिकाणी ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. या ठिकाणी धुके आणि थंडी असे दोन्ही गोष्टी आहेत. राजस्थान, पश्चिमी मध्य प्रदेश, छत्तीसगड, ओरिसा, बिहार, उत्तराखंड आणि हिमाचल प्रदेशमध्ये देखील धुक्याचा प्रभाव अजून कायम असल्याचं हवामान खात्याने सांगितलं आहे. तो 31 तारखेला पुन्हा WD सक्रिय होणार आहे. त्यामुळे जम्मू काश्मीर, लेह लडाखमध्ये पुन्हा बर्फवृष्टी होईल, तर गारपीट ही राजस्थानमध्ये होण्याची शक्यता प्राथमिक अंदाजामध्ये देण्यात आलेली आहे. या WDचा प्रभाव पुढे वाढत जाणार आहे. म्हणजे 1 फेब्रुवारीला उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब, हरियाणा, दिल्ली, संपूर्ण राजस्थान, संपूर्ण मध्य प्रदेश या भागामध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि गारपीट या मैदानी भागात होण्याची शक्यता आहे. तर उत्तरेकडील पर्वतीय भागांमध्ये बर्फवृष्टी होणार आहे. 2 तारखेला देखील राजस्थान, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडमध्ये जर पाऊस होणार असेल तर महाराष्ट्रातही त्याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये याचा परिणाम होईल असा प्राथमिक अंदाज येतोय. GFS मॉडेलचा धावता अंदाज आपण बघणार आहोत. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सध्या फार पावसाळी वातावरण नाही आहे. मात्र उद्या जो 31 तारखेला उत्तरेत WD सक्रिय होईल, त्यामुळे पावसाचं वातावरण बदलू शकतं. अगदी दिल्ली, पंजाब, हरियाणा, उत्तर पूर्व राजस्थान आणि मध्य प्रदेशमध्ये पावसाची सुरुवात होऊ शकते. तसा फार तीव्र प्रभाव दाखवण्यात आलेला नाही आहे. मात्र आपल्याला 3 तारखेला थोडं उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा या भागात GFSने तरी प्राथमिक अंदाज दिलेला आहे. या ठिकाणी वादळी अवकाळी पाऊस, थोडेफार गारपीट होऊ शकते.
हे वातावरण 4 तारखेपर्यंत राहील असं GFS मॉडेलचा अंदाज आहे. त्यानंतर 5 तारखेला हे वातावरण कमी होईल. 6-7 तारखेला वातावरण नाही आहे, परंतु 7 तारखेला पुन्हा एकदा उत्तरेत WD सक्रिय होईल, परंतु मध्य भारतावर या WDचा प्रभाव 8 तारखेच्या दरम्यान म्हणजे 7 आणि 8 तारखेला नाही आहे. थंडी संदर्भातल्या अंदाजात आपण स्पष्ट केलं आहे की आता थंडी संपल्यात जमा आहे. मध्ये मध्ये जशी ही जरी WDचा प्रभाव मध्ये मध्ये कमी होत असला तरी ढगाळ परिस्थिती सातत्याने महाराष्ट्रावर आहे आणि ही ढगाळ परिस्थिती बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वाऱ्यांमुळे आहे. त्यामुळे एकूणच थंडीचा महाराष्ट्र आणि दक्षिण भारतात प्रभाव कमी झालेला आहे. उत्तरेत थंडी राहील, मध्य प्रदेशपासून वरती थंडी राहील, परंतु गुजरातसहित अगदी आपण बघतो की छत्तीसगडचा दक्षिणी भाग, ओरिसाचा किनारपट्टी भाग आणि तेलंगणा, कर्नाटक, रायलसीमा, तामिळनाडू, केरळ, आंध्र प्रदेश या भागात आता थंडी गायब होणार आहे. आणि आपण जर बघितलं तर प्रत्येक दिवशी आपल्याला थंडी जास्त कमी होताना दिसते. कुठेही थंडीचा प्रभाव पुढे भविष्यात राहील असं दिसत नाही. त्यामुळं यावर्षी तरी फेब्रुवारीपासूनच उष्णतामान वाढू लागलेलं आहे. बऱ्याच मंडळींनी फेब्रुवारीतही खूप थंडी राहील अशा प्रकारचा अंदाज दिलेला होता, परंतु त्या संदर्भात अंदाज चुकतायत, अंदाज बदलतायत. आणि त्यामुळे एक लक्षात घ्या की आपल्याला आता कोकण किनारपट्टीला थंडी संपल्याचा अनुभव येईल आणि उकाडा सुरू होणार आहे. CFS हे महत्त्वाचं मॉडेल आहे दीर्घावधीच्या अंदाजासाठी आणि फेब्रुवारीत त्यांनी कुठेही अवकाळी पाऊस दाखवलेला नाही आहे. मात्र आपल्याला स्पष्टपणे भारताच्या अनेक राज्यांमध्ये मार्चपासून वातावरण बदलण्याचे संकेत दिले आहेत. आपण एप्रिलमध्येही भारतात अनेक ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पावसाचा प्रभाव राहणार आहे. आणि एक गोष्ट लक्षात घ्या, मार्च, एप्रिल आणि मे हे तसे आपले मुख्य उन्हाळ्याचे महिने आहेत. या महिन्यांमध्ये आपल्याला अवकाळी पावसाचा प्रभाव निर्माण होण्याची शक्यता आहे. अगदी मे महिन्यामध्ये देखील आपल्याला अवकाळी पाऊस आणि अरबी समुद्रात वादळी वातावरण अशी परिस्थिती बघायला मिळणार आहे. दीर्घावधीच्या मॉडेलमध्ये SIPS हे मॉडेल सगळ्यात महत्त्वाचं मॉडेल आहे, ज्याचा अंदाज जास्त प्रमाणात ठाम असतो. यामध्ये आपल्याला दिसतंय की एप्रिलला महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून आणि दक्षिण भारतात पाऊस वाढणार आहे, वादळी सिस्टम विकसित होणार आहे. आणि मेमध्ये अगदी जूनसारखा किंवा मान्सूनसारखा पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. त्यामुळे या अंदाजाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आपण 26 जानेवारीला या चॅनलच्या माध्यमातून पुढील अंदाज दिलेला आहे मान्सून 2026चा, तो व्हिडिओ नक्की बघा, डिस्क्रिप्शनमध्ये त्याची लिंक दिलेली आहे. पण जर एकत्रित अंदाज बघितला ECMWF मॉडेलचा तर आपल्याला एक 3-4 तारखेला उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भामध्ये थोडं पावसाची शक्यता दिसते. याच दरम्यान आपण GFS मॉडेलचा अंदाज घेतला तर याही मॉडेलने आपल्याला पश्चिम विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात गारपिटीची किंवा WDच्या प्रभावाने होणाऱ्या पावसाची म्हणजे वादळी अवकाळी पावसाची शक्यता व्यक्त केलेली आहे. मात्र AIFS मॉडेलने फार वातावरण महाराष्ट्रात दाखवलेलं नाही आहे. याचा अर्थ महाराष्ट्रात फार वातावरण तयार होईल फेब्रुवारीत असं नाही आहे आणि 13 तारखेपर्यंतचा जवळपास हा अंदाज आहे. तोच अंदाज आपण जेव्हा ECMWF मॉडेलच्या या दुसऱ्या व्हर्जनने बघतो आहोत, आपण या ठिकाणी बघतो की ECMWF मॉडेलने किरकोळ पावसाचं वातावरण हे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भात दाखवलेलं आहे. आपण हेच अंदाज जेव्हा GFSनुसार बघतो तेव्हा देखील पश्चिम विदर्भामध्ये थोडा प्रभाव दाखवलेला आहे आणि AIFS मॉडेलनुसार आपण मुद्दाम जर बघितलं तर किरकोळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये दाखवण्यात आलेली आहे. आज 30 तारखेलाही महाराष्ट्रात मोठी ढगाळ परिस्थिती बघायला मिळेल. पावसाचा अंदाज नाही, उंचीवरचे ढग आहेत. उद्या मात्र उत्तर महाराष्ट्राच्या म्हणजे नंदुरबार, धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये अधिक ढगाळ परिस्थिती आहे. एखाद दुसऱ्या ठिकाणी वातावरण निर्मितीचा अंदाज होऊ शकतो. 1 तारखेलाही ढगाळ परिस्थिती आहे. थोडं पावसाळी वातावरण हे जळगाव जिल्ह्यामध्ये आपल्याला 3 तारखेला दिसते. अकोला अमरावतीच्या उत्तरेला पावसाचा अंदाज GFSचा कायम आहे 3 तारखेला रात्री. मध्य प्रदेशमध्ये 6 तारखेला होत असलेल्या वातावरणामुळे थोडं नागपूर आणि गोंदियाच्या उत्तरेकडील तालुक्यांमध्ये वातावरण बदलेल. साधारण 6 तारखेपर्यंत थोडीफार ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रात राहील, त्यानंतर ढगाळ परिस्थिती कमी होणार आहे. हा ECMWF मॉडेलचा अंदाज आहे. आपण या ठिकाणी बघतो की थोडं धुळ्याच्या काही भागामध्ये, जळगावच्या काही भागामध्ये, अमरावती अकोल्याच्या काही भागामध्ये थोडं वातावरण अगदी नागपूरपर्यंत तयार होऊ शकतं असा आयकॉन या मॉडेलचा अंदाज आहे. तर केवळ अकोला अमरावतीच्या काही भागात उत्तरेकडून पावसाचा अंदाज GFS मॉडेलने दिलेला आहे. पश्चिम विदर्भातील काही भागामध्ये थोडं वातावरण GFSने 3-4 तारखेला दाखवलं आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.